सध्या व्हिडिओ हा व्हायरल होतोय, संपूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल होतोय. यामागील आपण सत्य जाणून घेऊया. नक्की हा साऊंड इफेक्ट आहे की खरोखरच हा कावळा बोलतोय, हे आपल्याला संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नक्की त्या गावामध्ये गेल्याच्या नंतरच आपल्याला कळेल की नक्की त्यामागचं काय सत्य आहे ते. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एंडपर्यंत. आणि नक्की हा कावळा बोलतोय का, त्यामागील काही साऊंड इफेक्ट त्या लोकांनी लावलेला आहे का, चला तर जाणून.
काल्या, काल्या, काका, काका कुठे आहेत?
बोल कावळ्या, बोल.
बाबा, बाबा कुठे आहेत?
काका, मामा, बोल.
काल्या, तनू कुठे आहे?
काल्याला खोकला झालाय वाटतं.
खोकला आलाय काल्या, खोकला.
बोल काल्या.
खाऊ खाल्ला काल्याने.
बोल.
तुला एवढंच येतो का? तुझे काका मामा कुठे गेले?
खाऊ खाल्लाय त्याने जास्त. अरे.
सेम माणसासारखा खोकतो.
खोकला झाला वाटतं काल्याला. बोल काल्या, बोल. अरे बोल ना काल्या, बोल बोल. काय कावल्या, काल्या बोल. खोकला झाला वाटतं.
बेटा.
काल्या, खाऊ खातो का? खाऊ हो देऊ, खाऊ देऊ तुला? काय देऊ? बिस्किट देऊ? बिस्किट देऊ? देऊ? आणू का? पाहिजे का तुला? काय नको? खाऊ खाणार ना तू? कोणता खाऊ देऊ? काय खाऊ देऊ? अरे खोकळा झाला, खोकळा झालाय, बराच खोकळा झालाय.
काल्या, काय करतोस? काय करतोस? काय करतोस? हा? काय करतोस? काय करतोस? हा? परतू, परतू कुठे गेले? हा? परतू, हा?
शाळेत.
बोलून दाखव.
काका, हा? परतू कुठे गेले? परतू कुठे गेले?
काल्या येतो आमच्या बरोबर पाहुण्या. तुला भूक नाही लागली? भूक नाही लागली? लागली? काय देऊ? काय देऊ? जेवायला देऊ?